वाटप या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले Karad नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय श्री प्रशांत वटकर साहेब, तसेच सामाजिक कार्यकर्ते संदीप पवार भाई आणि तसेच सर्व मान्यवर आपण जमलेल्या सर्व नागरिक व ग्रामस्थ, आपणा सर्वांना प्रथमतः सस्नेह नमस्कार. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चाले त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ह्या ओळी तंतोतंत ज्यांना लागू पडतात असे आपल्या प्रभागाचे एक धडाडीचे कार्यसम्राट व्यक्तिमत्व म्हणजे आपले माननीय प्रवीण पवार आप्पा. हातात हातात कुठलीही सत्ता नसताना व पद नसताना या प्रभागातील आप्पांनी अनेक कामे मार्गी लावली. मग ते आपल्या 12 डबऱ्यापासून ते सूर्यवंशी माळ्यापर्यंतचा रस्ता असो किंवा या विभागातील लाईटचे पोल असो किंवा मध्यंतरी आपल्या Karadमध्ये जी पाण्याची गैरसोय झाली हायवेच्या कामामुळे, त्यावेळेला या प्रभागात टँकरने केलेला पाणी पुरवठा असो किंवा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणं असो किंवा रेशनिंग कार्ड असो, आयुष्यमान कार्ड असो, ही सगळी कामं करत असताना आप्पांनी इथल्या नागरिकांना कधीही तहसीलदार कचेरीत जाण्याची गरज भासू दिली नाही. असं निस्वार्थी व्यक्तिमत्व म्हणजे आपले आप्पा. असं व्यक्तिमत्व आपल्या प्रभागाला लाभलं हे आपल्या सगळ्यांचं भाग्यच म्हणावं लागेल. आणि अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीशी उभं राहणं व त्यांचा हात बळकट करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी आप्पांना विनंती करतो की आप्पा, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.